नमस्कार मित्रांनो, मी सौरभ चोगले स्वागत करतो आहे आपल्या चॅनलच्या पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज चाललेलो आहे रत्नागिरी जिल्ह्यातील dapoli तालुक्यामध्ये करंजगाव या ठिकाणी. तर करंजगाव या ठिकाणी चाललेलो आहे बारशासाठी. मावशीच्या मुलीचा बारसा आहे, म्हणजेच माझ्या बहिणीचा, तर त्यासाठी चाललेलो आहे dapoli मध्ये. सोबत family आहे, तर गाडी केलेली आहे प्रायव्हेट गाडी. आता सकाळचे वाजलेले आहेत पावणे सात, साडेसात वाजता गाडी येणार आहे. तर जाणार आहोत आम्ही फेरीबोटनी. तर मी आता दुसऱ्यांदाच जाणार आहे. वेळेला dapoli मध्ये गेलेलो होतो, प लग्नाला गेलो होतो, तर आता जाणार आहे मावशीच्या गावी, पहिल्यांदाच जातोय. पण रानवी टू करंजगाव हा एकूण एकोणतीस किलोमीटरचा प्रवास असणार आहे. तर आता गुगल मॅपवर बघितलं की त्या प्रवासासाठी बावन्न मिनिटाचा वेळ लागणार आहे, पण बघूया आता किती वेळ लागतोय तो. तर मित्रांनो, आता गाडीसाठी थांबलोय, गाडी येते माळावरून. अंगणवाडीजवळ थांबलोय बघा, इकडे अंगणवाडी, पप्पानी आहेत, मम्मी आतमध्ये. येते गाडी आता. तर मित्रांनो, आता साडेनऊ वाजलेत आणि आता आलेलो आहोत आम्ही बुरुंडीमध्ये. इकडे मागे गाडी बघताय, ही गाडी आहे. आणि आता दहा पंधरा मिनिटात पोचू करंजगाव.
रेंज कोणाला? आपल्याला नाही आहे पहिलं.
इकडे बघा काकांनी खाऊ आणलाय.
जाऊ दे पाठी, जाऊ दे पाठी सगळा, सर्वांना सर्वांना पाठी. हा.
तर मित्रांनो, फायनली आलो आहे करंजगाव येथे, मधलीवाडी dapoli त. निसर्ग बघा इकडचा. इकडे खाली वाटतं एक मंदिर आहे. चला जाऊया आता घरी.
बाळाचं नाव काय ठेवायचं? मोठ्याने सांग आणि ओपन कर लगेच. दीदी साविक. पाळण्याच्या मधोमध फिरतो खेळणा, हो हलके हलके जोजवा जोजवा बाळाचा पाळणा, पाळण्याच्या मधोमध फिरतो खेळणा, हो हलके हलके जोजवा जोजवा सावीचा पाळणा, पाळण्याच्या मधोमध फिरतो खेळणा.
तर मित्रांनो, दुपारचे सव्वा बारा वाजलेत आणि बारसा समारंभ झालेला आहे. नावसुद्धा ठेवलं आहे, सावी नाव आहे. मित्रांनो, हे बघा, हे मावशीचं घर आहे. इथे बारसा बेरसा आहे. आणि घराच्या समोरच बघा इकडे एक जागा आहे, बाग टाईप आहे एक, सावले मस्तपैकी छान. आता तिथे सगळे बसले family, फोटो वगैरे काढतायत बघा. इकडं एक फणस पण आहे बघा, इथे फणस, फोटोशूट चालू आहे. आणि इकडून ते परशुरामाचं मंदिर पण दिसतं, तिथं वरती आहे, दाखवतो मी तुम्हाला. हा जो गोल भाग दिसतोय ना इथे बघा, गोल भाग तो आहे परशुरामाचं मंदिर. तिकडूनच आम्ही आलो असा, त्या साईडून असा इकडून आलो बुरुंडी मार्गे. तर मागच्या वेळी लग्नाला dapoli त आलेलो इकडे देवके गावी, तेव्हा सुद्धा नेटवर्क नव्हता आणि आत्ता सुद्धा नेटवर्क नाही आहे. तर खूप घोळ झाला आहे, नेटवर्कच नाही आता पण. मित्रांनो, दुपारचे दीड वाजले, जेवायला या. आता पहिल्या पंक्तीत बसलोय बघा इकडं.
या जेवायला. तर मित्रांनो, दुपारचे वाजलेले आहेत पावणे तीन आणि आता आम्ही सर्व जेवून निघालो आहे. करंजगाववरून आता आम्ही जाणार आहोत परशुराम मंदिर येथे जाणार आहोत आणि तिकडून मग घरी जाणार आहोत. चला तर मग. तर मित्रांनो, आलेलो आहे bhagwan parshuram bhoomi बुरोंडी dapoli येथे बघा. या इकडे जरा ब्रेकसाठी थांबलोय, थोडं वेळ फिरलो आता परशुराम आणि थांबलो, आईस्क्रीम खाऊन जाऊ.
गळ्यातल्या गोडव्याची माणसाची नाती, गावाकडं जीव माझा धाव, माझं कोकणचं गाव, माझं कोकणचं गाव, हे माझं कोकणचं गाव, माझं कोकणचं गाव.
तर मित्रांनो, घरी आलेलो आहे. बऱ्याच महिन्यानंतर Family एकत्र फिरलो आणि मी पहिल्यांदाच मावशीच्या गावी गेलो dapoli ला. तर मित्रांनो, आजची व्हिडिओ इथेच थांबवतो. व्हिडिओ कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. भेटूया अशाच एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.